तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. स्वर्गीय माधवराव भिटे यांनी सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टची स्थापना केली. त्या माध्यमातून उद्योजकतेचा मंत्र त्यांनी मराठी लोकांना दिला. संगमनेरमध्ये सहा वर्षांपासून सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्ट कार्यरत आहे. डेप्युटी जनरल सेक्रेटरी अमोल कासार यांच्या संकल्पनेतून संगमनेर चॅप्टर आणि नगर रिजन यांनी सॅटरडे क्लबच्या सर्व रिजनचं नेतृत्व करणाऱ्या रिजन हेडला एकाच छताखाली संघटित करण्याचं औचित्य साधून विशेष मीटिंगचं आयोजन केलं. या मेगा मीटिंगसाठी सेक्रेटरी जनरल सुहास फडणीस यांची प्रमुख उपस्थिती होती, तर डेप्युटी सेक्रेटरी जनरल अमोल कासार यांच्या मार्गदर्शनाखाली ही मेगा मीटिंग पार पडली. याप्रसंगी नगर रिजनचे Sagar Hase, deputy region head Sagar Gopale, secretary Prasad Godge, chairman Annasaheb Thorat, treasurer Sudam Erande, doctor Renge यांची देखील उपस्थिती होती. यावेळी व्यावसायिकांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाची पाहणी पाहुण्यांनी केली, तर स्वर्गीय माधवराव भिटे यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख पाहुण्यांचा सत्कारही केला गेला. Deputy region head doctor Sagar Gopale यांनी उपस्थित पाहुण्यांचं आणि नाशिक, पुणे, नगर, सातारा या ठिकाणाहून आलेल्या क्लबच्या सदस्यांचं स्वागत केलं, तर प्रास्ताविक नगर रिजनचे सागर हासे यांनी केलं.
नगर रिजनने आणि नगर रिजनमधल्या तिन्ही चॅप्टरने बरेच वेगवेगळे विक्रम आतापर्यंत केले. सर्वात प्रथम संगमनेर चॅप्टर सलग तीन वर्ष गोल्डन चॅप्टर करण्याचा विक्रम संगमनेर चॅप्टरने केलाय. त्यानंतर एखाद्या एखाद्या जिल्ह्यामध्ये सुरुवातीला एखाद्या तालुक्यात चॅप्टर व्हावा आणि त्याच्यानंतर त्या तालुक्यातल्या चॅप्टरने एखाद्या जिल्ह्यात चॅप्टर सुरू करावा, हा इतिहास सुद्धा नगर रिजनने घडवलाय. सुरुवातीला संगमनेर चॅप्टर सुरू झाला आणि त्यानंतर नगर चॅप्टर सुरू झाला आणि संगमनेरपासून एकशे वीस किलोमीटर म्हणजे तीन तासाचं अंतर जाऊन तिथे एवढं लांब जाऊन चॅप्टर सुरू करण्याचा विक्रम देखील आमच्या संगमनेर चॅप्टरच्या नावावर आहे. त्याचबरोबर नगर चॅप्टर स्थापन झाल्यानंतर पुढच्या एक महिन्यामध्ये चोवीस दिवसाच्या आत फक्त वुमन एंटरप्रेन्युअर्सचा हिरकणी चॅप्टर आणि तोही एकावन्न मेंबर्सने गोल्डन हिरकणी चॅप्टर करण्याचा विक्रम सुद्धा संगमनेर चॅप्टरच्या नावावर आहे. नगर चॅप्टर सुरुवात झाल्यानंतर पहिल्या एक महिन्यामध्ये एक कोटीची डनडील आणि एक वर्षाच्या आत प्लॅटिनम चॅप्टर करण्याचा विक्रम नगर चॅप्टरने केलेला आहे. अशा प्रकारे संगमनेर चॅप्टर असेल, नगर चॅप्टर असेल, हिरकणी चॅप्टर असेल, तीनही चॅप्टर वेगवेगळ्या पद्धतीने काम करतायत आणि वेगवेगळे विक्रम करून आजपर्यंत नगर रिजनचं नाव आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवता आलं आणि यासाठी आम्हाला त्यांचं मार्गदर्शन लाभलं. असे त्यावेळेसचे नाशिक नगर रिजनचे रिजन हेड आणि आत्ताचे आपले deputy secretary general Amol Kasar sir आणि त्यावेळी डेप्युटी सेक्रेटरी जनरल असणारे आणि आता आपले सेक्रेटरी जनरल झालेले सुहास फडणीस सर, या दोघांच्या मार्गदर्शनामुळं आणि वेळोवेळी काही चुका झाल्या असतील, काही गोष्टी न सांगता आम्ही केल्या असतील तर माफ करून त्यांनी आम्हाला हे सर्व काम करून दिलं, याबद्दल दोघांचे आभार.
काही दिवसांपूर्वी नगर रिजनमध्ये काहीतरी मोठा इव्हेंट करायचा, काहीतरी वेगळी मिटिंग करायची म्हणून आम्ही अमोल सरांकडे प्रस्ताव टाकला की अमोल सर, आम्हाला एक वेगळी मेगा मिटिंग करायची की ज्या मिटिंगमध्ये वेगवेगळ्या रिजनच्या दहा रिजनच्या दहा लोकांना बोलवायचं आणि त्यांचं प्रेझेंटेशन आम्हाला ठेवायचं आहे, अशी विनंती आम्ही त्यांच्याकडे केली. त्यांनी एक दिवसाचा वेळ घेतला आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं, मेंबर सर नेहमीच वेगवेगळ्या रिजनमध्ये प्रेझेंटेशन देत असतात, परंतु रिजन हेड असतात, region head, deputy region head, cell head वेगवेगळे, हे नेहमीच चॅप्टर वाढीसाठी, रिजन वाढीसाठी सतत प्रयत्न करत असतात. त्यांना एकाच प्लॅटफॉर्म खाली आणून सर्वांचं प्रेझेंटेशन आपण द्यायचं, अशी काहीतरी वेगळी मिटिंग आपण आयोजित करू असं अमोल सरांनी सुचवलं. त्या पद्धतीने आम्ही हेड ऑफिसकडे मागणी केली आणि सुहास फडणीस सर देखील या ठिकाणी उपस्थित आहे. सरांनी त्या गोष्टीला मान्यता दिली. आपले मॅनेजिंग ट्रस्टी दुगाडे सरांनी देखील त्या गोष्टीला मान्यता दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि त्या मंजुरीनंतर आज ही मिटिंग या ठिकाणी संपन्न होते. सर्व रिजन हेड्स आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. काही रिजन हेड्सला येता आलं नाही, काही प्रायर प्रायोरिटी त्यांच्या असल्यामुळे येता आलं नाही. विशेष करून पुणे रिजनच्या, पुण्याच्या चारही रिजनच्या रिजन हेड्सचं मी खरोखर स्वागत करतो. उद्योग दिंडी हा इतका मोठा इव्हेंट पुण्यामध्ये होतोय पुढच्या काही दिवसांमध्ये. आता रिजन हेड सांगतीलच आणि सुहास सर सुद्धा सांगतील, तरीही चारही रिजनचे रिजन हेड आज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं बिझनेस प्रेझेंटेशन देण्यासाठी उपस्थित आहे. आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आला. मी नगर रिजनच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत करतो.
यावेळी डेप्युटी सेक्रेटरी जनरल अमोल कासार आणि सेक्रेटरी जनरल सुहास फडणीस यांनी मार्गदर्शन केलंय.
आज आपण एखाद्या ठिकाणी जर गेलो तर हल्ली काय झालंय, पूर्वी अशी प्रथा नव्हती, पण आता आपल्याला आहे ना रिटर्न गिफ्ट पण घेऊन जावं लागतं, जावं लागतं का नाही? आज ही वेळ आलेली आहे तुमच्या सगळ्यांची की ह्या रिजन हेड्सला रिटर्न गिफ्ट देण्याची.
कारण की हे स्वतः कधी स्वतःचा बिझनेस प्रेझेंट करत नाही, स्वतःसाठी काही बोलता येत नाही, कारण की एका पोझिशनवरती असल्यानंतर ते कुठेतरी असं वाटतं की पहिले आपल्या मेंबरचं हित जोपासलं पाहिजे, मेंबरला बिझनेस मिळाला पाहिजे आणि त्यासाठी हे लोक दिवस रात्र काम करत असतात. खरं तर मी विचार केला की मला ज्यावेळेस सागर सरांनी फोन केला की सर आम्हाला एक संगमनेरमध्ये खूप मोठ्या मिटिंगचं आयोजन करायचं आहे, क्लस्टर करायची, मिक्सर करायचं. म्हटलं सर हे बंद करा सगळे क्लस्टर मिक्सर मिक्सर, काय करायचं म्हणे. म्हटलं संघटना वाढतीये रिजन हेडमुळं आणि रिजन हेड्स लोकांना आहे ना प्रेझेंटेशन वर्षातनं एक किंवा दोन वेळेसच किंवा त्यांच्या कार्यकाळामध्ये फार तर फार वर्षातनं एकदाच करायला मिळतं. ते म्हटलं कुठे? म्हटलं सी जी सीमध्ये. आणि सी जी सीमध्ये कसलं प्रेझेंटेशन असतं? सी जी सी म्हणजे सेंट्रल गव्हर्निंग बोर्डची जी आमची मिटिंग असते की तुम्ही तुमच्या रिजन हेडच्या कार्यकाळामध्ये वर्षभरामध्ये काय काम केलं हे त्या मिटिंगमध्ये ट्रस्टींसमोर तुम्हाला प्रेझेंट करायचं असतं.
प्रेझेंटेशन करायला पाहिजे. बिझनेससाठी आपण सॅटर्डे क्लबमध्ये आहोत. पुण्यातले लोक करतात, कारण मी पुण्यात असतो त्यामुळं पुण्यात करतात. मला तुमच्याबद्दल बोलतच नाही, <laughs> तुम्हाला करावंच लागतं. कारण आर जी बीमध्ये पहिल्यांदा मी विचारतो की रिजन हेडने प्रेझेंटेशन कधी केलं, प्रेझेंटेशन कर, त्यामुळे प्रत्येकाला चांगला बिझनेस मिळतोय. सो प्रत्येकानं हे लक्षात ठेवावं की टेन मिनिट प्रेझेंटेशन हा आपला अधिकार आहे, वन मिनिट प्रेझेंटेशन हा आपला अधिकार आहे. त्यामुळं तो कुठलाही आपला अधिकार, आपण जी फी भरतो त्यातून हे अधिकार आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळं शंभर टक्के आपण प्रेझेंटेशन केलं पाहिजे आणि आपला व्यवसाय वाढवल्याबरोबरच सॅटर्डे क्लब वाढला पाहिजे. फक्त सॅटर्डे क्लब वाढवून उपयोग नाही आहे. आपला व्यवसाय वाढला तरच तुम्ही ब्रँड अँबॅसेडर व्हाल. तुम्ही सांगाल की मला इतका बिझनेस मिळाला तरच तुमच्याबरोबर तुमचे जे काही मित्र सहकारी आहेत ते जॉईन होतील. त्यामुळं बिझनेस हा मिळाला मिळालाच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की काही गोष्टी आपण आता घेऊन येतोय, म्हणजे जसं उद्योगदिंडी आहे, त्याचबरोबर काही ओ एम पी एची नावाची संस्था आहे, त्यांच्याबरोबर आपण भारताबाहेर यू केमध्ये ही संस्था आहे, त्यांच्याबरोबर आपण ऑनलाईन मीटिंग चालू करतोय. आणि ऑस्ट्रेलियामध्ये सेतू नावाची संस्था आहे, परत अमेरिकेमध्ये गर्जे महाराष्ट्र म्हणून संस्था आहे, त्याचेसुद्धा जे फाउंडर आहेत ते उद्योगदिंडीला सुद्धा एक तारखेला येणार आहेत. आज त्यांची आणि दुगाडे सरांची हेड ऑफिसला मीटिंग झाली, माझ्याबरोबरही परवा इलिटच्या मीटिंगला ते भेटले. सो मला सांगायला आवडेल की आपण खऱ्या अर्थानं ग्लोबली आता प्रयत्न करतोय, कारण सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आहे आपण. त्यामुळं भारताबाहेर ज्यांचा व्यवसाय वाढू शकतो, ज्यांना एक्सपोर्ट इम्पोर्ट करण्याची इच्छा आहे किंवा जे ऑलरेडी करतायत त्यांच्यासाठी आपण इंटरनॅशनल बिझनेस सेल एक व्हॉट्सअप ग्रुप पण चालू केला आहे इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी. आणि तुम्हाला ज्या काही अडचणी येत आहेत, पर्सनलाइज तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण त्याद्वारे करतोय. त्यानंतर अजून एक गोष्ट आहे की आपण चॅप्टर वाढवतोय तर कसे वाढवले पाहिजे. एक फंडा आहे की ज्या काही गोष्टी तुम्हाला लागतात, ज्या काही तुमचे वेंडर आता आहेत बाहेर, त्यांच्याकडून तुम्ही गोष्टी घेताय, त्यांना सॅटर्डे क्लबमध्ये घेऊन येणार. आज राहुल पापळ जे येणार आठ तारखेला, सहाशे ते सातशे फ्रें किती आठशे ना सहाशे फ्रँचायझी, एक लाडाची कुल्फी नावाचा ब्रँड सहाशे फ्रँचायझी कसं करू शकतो? आज विक्रम सरना सुद्धा फ्रँचायझी करायची. सो काही गोष्टी असतात, काही बायलॉज लिहायला लागतात फ्रँचायझी करण्यासाठी. बऱ्याच गोष्टी आपल्याला तिथे मिळतील आणि हे लोक आपल्याला कधीही एका फोन कॉलवर अवेलेबल आहेत, कारण हे आपल्या सगळ्या मेंबरच्या कनेक्टमधून आणले आहेत. त्यानंतर सचिन जोशी, मगाशी सांगितलं, एक मराठी माणूस पुण्याचा आज दुबईमध्ये, थायलंडमध्ये सगळीकडे पेशवा नावाचं रेस्टॉरंट चालू करतो आणि ज्या काही किमतीमध्ये ते विकतात ना, ती किंमत, त्यामुळे जो काही प्रॉ प्रॉफिट मिळतो, कारण पटायामध्ये सुद्धा आमच्याकडे त्यांचं हॉटेल आहे. सो हे कसं करू शकतो आणि आपण का करू शकत नाही? आज अजयचं सुद्धा महाबळेश्वरमध्ये हॉटेल आहे. सो इंटरनॅशनली आपण कसं जाऊ शकतो, पुढच्या एखाद्या हॉटेलमध्ये जॉईंट व्हेंचर करू शकतो का, ह्या सुद्धा गोष्टी आपण करू शकतो. सो बऱ्याच गोष्टी आहेत, पण मी एवढं सांगेन, जसं विभावरी मॅडमने सांगितलं की का आलं पाहिजे. बऱ्याच लोकांना असं वाटेल की अरे इतके पैसे, सो ही इन्व्हेस्टमेंट आहे, कुठलाही खर्च नाही. कारण या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही या तिन्ही व्हेन्यूला जर गेलात ना आणि एकटे जरी सकाळी चहा, दुपारी लंच आणि संध्याकाळी हायटी घेतला तर एवढाच खर्च येईल. कुठलाही एक्स्ट्रा खर्च आपण घेत नाही आहोत. याच खर्चामध्ये तुम्हाला साधारणतः तिन्ही इव्हेंटमध्ये हजार प्लस लोकांना भेटण्याची अपॉर्च्युनिटी मिळेल. सो ही अपॉर्च्युनिटी तुम्ही सगळ्यांनी घ्यावी, तुम्ही नाही घेतली तरी कोणीतरी नक्की घेईल. सो मी शेवटी एवढंच सांगेन की जो कोणी येईल त्याला मिळेल नेटवर्कची अपॉर्च्युनिटी, जॉईंट व्हेंचर, चांगला व्हेन्यू, मेन्यू, तिथली एनर्जी, पॉझिटिव्हिटी. पण जो येणार नाही त्याला सुद्धा एक गोष्ट मिळणार आहे, पश्चाताप.
यावेळी महाराष्ट्रातील रिजन हेड्स यांनी दहा मिनिट बिझनेस प्रेझेंटेशन सादर केलं. तर या कार्यक्रमासाठी राज्यातील विविध भागातून सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.